नमस्कार. यमदीपदान. यमदीपदान हे धनत्रयोदशीपासून सलग पाच दिवस करायचं असतं. म्हणजे यमाने स्वतः सांगितलेलं आहे की अश्विन कृष्ण त्रयोदशीपासून पाच दिवस सूर्यास्तानंतर जो कोणी दीपोत्सव करतील त्यांना अकाली मृत्यू येणार नाही. आता अकाली मृत्यू येऊ नये म्हणून दीपोत्सव तर करायचाच आहे, पण त्याचबरोबर आपल्याला यमदीपदान करायचं आहे. म्हणजे काय, तर दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावायचा आहे, त्या ज्याची वात दक्षिणेकडे असेल ज्योत. धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी तिळाच्या तेलाने भरलेला दिवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर थोडी धान्याची रास करायची आहे आणि त्यावर तो दिवा लावायचा आहे. शक्यतो दिवा कणकेचा असला तर चांगला, धातूचा दिवा शक्यतो लावायचा नाही. आता हा दिवा लावताना आपल्याला घरातून प्रज्वलित करून न्यायचा नाहीये, तो बाहेर नेल्यानंतर त्याला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर त्याची पूजा करायची आहे आणि आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. मृत्युना दंड पाशाभ्याम कालेन श्यामया सह त्रयोदशाम दीपदानात सूर्यज प्रयंताम मम. मंत्राद्वारे जरी प्रार्थना केली तरी सुद्धा पुन्हा यमराजाला प्रार्थना करायची आहे की हे यमराजा, आमच्या घरात कोणालाही अपमृत्यू किंवा अकाली मृत्यू येऊ नये म्हणून मी हे यमदीपदान करत आहे. धन्यवाद.